नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. या विषयाच्या अंतर्गत आपण कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकवर आधारित काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण जवळपास तीन व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, ते देखील बघा, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये उपयुक्त ठरू शकतात. चौथा व्हिडिओ शैक्षणिक मानसशास्त्राच्या प्रॅक्टिस क्वेश्चनच्या संदर्भानं. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, व्यक्तीने स्वतःसोबत साधलेला संवाद म्हणजे डॅश डॅश होय. व्यक्ती अंतर्गत संप्रेषण, आंतरवैयक्तिक संप्रेषण, खाजगी संप्रेषण यापैकी नाही. आता या दोनमध्येच कन्फ्युजन आहे. आपण व्यक्ती अंतर्गत संप्रेषण म्हणजे काय, दोन व्यक्तीमधील संप्रेषण, मग ते फेस टू फेस असेल किंवा मोबाईलवरून असेल, ठीक आहे. पण ते काय म्हणतात, स्वतःसोबत साधलेला संवाद, म्हणजे पहिला पर्याय पण कटला, तर त्याला म्हणू आपण इंट्रापर्सनल कम्युनिकेशन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, शिक्षक देशाचे नेते आहेत कारण ते देशाच्या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात. कुठे म्हणजे असं काही याचा काही संदर्भ लागत नाही. ते उच्च विभूषित असतात म्हणून देशाचे नेते आहेत का, असं म्हणणं बरोबर नाही. ते भावी पिढीवर नियंत्रण ठेवतात, नियंत्रण ठेवत नाहीत शिक्षक, लक्षात घ्या. ते भावी नागरिकांचे जीवन घडवतात, यस. म्हणजे आता बघा, असे काही प्रश्न आहेत कल आणि आवडचे की आपल्याला मी शिक्षक आहे ह्या दृष्टिकोनातून तुम्ही उत्तराची निवड करायची असते आणि सकारात्मक असणारा पर्याय तुम्ही निवडायचा असतो. बघा, या तीनही पेक्षा उत्तर को-, कोणतं आपण निवडायला पाहिजे होतं, पर्याय क्रमांक चारचं. कारण शिक्षक हे भावी नागरिकांचं जीवनच घडवतात. शाळेमधून काय जे देशासाठी नागरिक घडतात तर ते भावी नागरिकच आहेत ना, म्हणून त्यांचं जीवनच घडवतात. एखाद्या शिक्षकाला विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करावायचे असल्यास त्याच्या मूल्यमापन प्रक्रियेची सुरुवात ही डॅश डॅशपासून होते. अध्यापनाची उद्दिष्टे ठरविण्यापासून, मूल्यमापनामध्ये अध्यापनाच्या उद्दिष्टाचा संदर्भ लागत नाही. मूल्यमापन साधन निवडण्यापासून, चला हे ठीक आहे, पण ते एकदम मूल्यमापन प्रक्रियेची सुरुवात म्हणतात. मूल्यमापन प्रश्न ठरविण्यापासून म्हणजे आणि मूल्यमापनाचे प्रश्न प्रकार ठरवण्यापासून आता थोडासा कॉम्प्लिकेटेड झाला, पण मूल्यमापन जर करायचं आहे तर आपल्याला त्या विद्यार्थ्याचं सर्वांगीण दृष्टिकोनातून मूल्यमापन करायचं, म्हणजे त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारावे लागतील. म्हणजे थोडक्यामध्ये मूल्यमापन मूल्यमापनाचा प्रकार तुम्हाला मूल्यमापनामध्ये प्रश्न प्रकार ठरवावा लागेल अगोदर. कारण विद्यार्थी आता एखादा विद्यार्थी आपण एखादा विद्यार्थी चिंतनशील असेल तर त्याला प्रश्न आपल्याला थोडासा डिफिकल्ट विचारावा लागेल, ठीक आहे, म्हणजे कल्पनारम्य प्रश्न विचारावा लागेल, उपयोजनात्मक प्रश्न विचारावा लागेल आणि एखादा प्रश्न त्याला मेमोरीवर आधारित विचारावा लागेल, म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्न विचारावा लागेल. म्हणून मूल्यमापन ठरवण्याची पहिली प्राय पायरी म्हणजे प्रश्न प्रकार ठरवणे असंच आपल्याला म्हणावं लागतं. कारण यातून मग विद्यार्थ्यांना किती समजलं, पाठ कसा झाला, ठीक आहे, म्हणजे हे सगळं स्पष्ट होईल. त्यानंतर खाली दिलेल्या हेतूपैकी स्वअध्ययन पद्धतीचा कोणता हेतू नसतो म्हटलंय शेवटीला. स्वअध्ययन पद्धतीचा कोणता हेतू नसतो? विद्यार्थ्याला स्वतःचा अभ्यास स्वतः करण्यास प्रवृत्त करणे हा हेतू तर आहे स्वअध्ययनाचा. अध्यापन पद्धती अधिक व्यक्ती केंद्रित करणे बरोबर आहे. अधिक अर्थपूर्ण कामे करण्यासाठी शिक्षकांचा वेळ वाचवणे हे लगेच आपल्याला कळतं की रे हा हेतू नाही आहे, म्हणजे हेच उत्तर आहे. विद्यार्थ्यामध्ये विश्लेषणात्मक विचार विकसित करणे, येस, म्हणजे एक, दोन आणि चार आहे हेतू, कोणता नाही, पर्याय तीन वाला नाही, म्हणून तीनच उत्तरे, कारण आपल्याला हेतू नसतो असं म्हटलंय तो. त्यानंतर शैक्षणिक संपादनूक डॅश डॅश मतिमंद बालकामध्ये शक्य असते. शैक्षणिक संपादनूक अतितीव्र, आता अतितीव्र म्हणल्यावर काय शैक्षणिक संपादन करेल, तीव्र नाही, मध्यम नाही, सौम्य, त्यातली त्यात जो सौम्य आहे मतिमंद त्याच्यामध्ये साहजिकच शैक्षणिक संपादनूक असेलच ना. म्हणून इथं काय असेल, काही तुम्हाला याचा थीम जरी माहीत नसती तरी तुम्ही साधं लॉजिक होतं उत्तर निवडण्याचं की बाबा अतितीव्र, तीव्र, मध्यमपेक्षा सौम्य मतिमंद बालकामध्ये शक्य असेल ती शैक्षणिक संपादनूक, म्हणून पर्याय चारची निवड अपेक्षित. खालीलपैकी कोणता पर्याय ऑनलाईन शिक्षण पद्धतीबाबत अचूक माहिती देत नाही? लवचिकता जास्त असते का? बरोबर आहे. ऑनलाईन लेक्चर कोठेही कधीही कसंही करता येतात, म्हणजे हे बरोबर आहे. विद्यार्थी आंतरक्रिया सहवास तात्कालिक स्वरूपाचा असतो का? बरोबर आहे ना. कारण बघा लेक्चर झाला, तुम्ही ऑनलाईन आहे गुगल मीटवर, लेक्चर संपलं की परत भेट नाही, म्हणजे तात्कालिक स्वरूपाची आंतरक्रिया शिक्षक विद्यार्थी किंवा मित्रामध्ये पण. विद्यार्थी कृतिशीलतेला वाव अमर्याद स्वरूपाचा असतो का? रॉंग. विद्यार्थी कृतिशीलता काय, फक्त लेक्चर सुरू असताना शिक्षक ज्यावेळेस त्याला विचारेल प्रश्नाचं उत्तर त्यावेळेस तो ओरलीच प्रश्नाचं उत्तर देईल, याच्यामध्ये कृतिशीलतेला वाव नाही आहे.
आलं लक्षामध्ये? उलट कृतिशीलतेला मर्यादा आहेत म्हणून अचूक माहिती देत नाही, म्हणजे बरोबर माहिती कोण देत नाही तर पर्याय क्रमांक तीनच देत नाही, म्हणून तीन उत्तर घ्या. कारण ऑफलाईनच्या तुलनेत कमी खर्चिक असते का ऑनलाईन? येस, तुम्ही बघा आजही किंवा आपल्या क्लासेसचेच उदाहरण घ्या, तुम्हाला आज कुठल्याही तुम्हाला एखाद्या सब्जेक्टचा जर बॅच घ्यायची आहे, ऑनलाईन क्लास करायचा आहे तर खूप कमी किमतीमध्ये तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. म्हणून इथं पर्याय क्रमांक तीन उत्तर असणार. अध्यापन प्रक्रियेत पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? नवीन ज्ञान देणे, यस. कौशल्य विकसित करणे, बरोबर आहे. विचारांना चालना देणे, बरोबर आहे. भाषा विकास घडविणे, बरोबर आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व. इझी क्वेश्चन होता हा. त्यानंतर नेक्स्ट, आपण शिक्षकाच्या भूमिकेत उत्तरदायित्व स्वीकारण्याचे कारण काय? ठीक आहे, परत आता आपल्याला उपयोजनात्मक प्रश्नाला स्तुतीपात्र व्हावे म्हणून, आपली स्तुती करावी म्हणून शिक्षक व्हायला लोक आपण, म्हणजे भूमिका शिक्षकाची निभावून नाही, म्हणजे हा फसवा पर्याय आहे तुमच्यासाठी. आलं लक्षामध्ये? त्यानंतर बढती मिळावी म्हणून, बढती मिळावी म्हणून शिक्षकाच्या भूमिकेत येत का आपण? नाही, म्हणजे हे पण उत्तर निवडायचं काही कारण नाही. नवीन ज्ञान व अनुभव मिळावा म्हणून, ठीक आहे ना, हे हे ठीक आहे ना. अधिक पैसा कमावा तर नाहीच, म्हणजे झालं. सकारात्मक पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन. झालं, आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. वर्गात एक बालक नेहमी अस्वस्थ आणि अस्थिर असतो तर तो कदाचित डॅश डॅश असू शकेल. अनावधानी, बेजबाबदार, अतिचंचल, अध्ययन अकार्यक्षम. बघा इथं अध्ययन अकार्यक्षमच्या संदर्भाने आपल्याला काही तो बोललेलेच नाहीत क्लिअर कट त्यांनी की वाचता येत नाही किंवा लिहिता येत नाही, म्हणजे आपल्याला सरळ लक्षात येते बेजबाबदारच्या संदर्भानं असं म्हणू शकत नाही आपण, म्हणजे तो अतिचंचल आहे ना मग, कारण तो कसा आहे, अस्वस्थ आणि अस्थिर आहे. ठीक आहे, म्हणून तो अतिचंचल असणार आहे. त्यानंतर एका शाळेतील शिक्षकाला विद्यार्थ्यांची अभिरुची व वैज्ञानिक दृष्टिकोन, विद्यार्थ्यांची अभिरुची आणि विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन याबाबतचे मूल्यमापन करायचे असल्यास तो या मूल्यमापन तंत्राचा वापर करेल, तर साहजिकच तो निरीक्षण करेल. कारण बघा विद्यार्थ्यांची आवड आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा काही परीक्षा घेऊन प्रत्येक वेळी चेक करता येणार नाही त्याला. ठीक आहे, कारण परीक्षा घेऊन मार्क कळतील, बुद्धिमापन कळेल, म्हणून निरीक्षणच शक्य आहे. कारण निरीक्षण बघा, विद्यार्थी कसा बोलतो, विद्यार्थी ग्राउंडवर त्याचे कसे हावभाव आहेत, विद्यार्थी वर्गात कसा बसतो, विद्यार्थी त्या प्रांग शाळेच्या प्रांगणामध्ये असताना शिक्षक त्याचं निरीक्षण करू शकतो. ठीक आहे, तो एखादी कलाकृती सादर करत असताना, एखाद्या स्पर्धेत भाग घेत असताना याच्यावरून विद्यार्थ्यांच्या कृतीवरून शिक्षकाला कळू शकतं की त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आणि त्याच्या अभिरुची काय आहेत.
म्हणून आत्मपरीक्षण तर ते स्वतः विद्यार्थ्याचा हित, म्हणजे आविष्कारातून फक्त कळेल, वैज्ञानिक दृष्टिकोन शक्य नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन शक्य आहे. विल्यम पेट्रिक की किलपेट्रिक यांनी लोकप्रिय केलं. विल्यम किलपेट्रिक म्हणले की आपल्याला पाठ झालेले ते डी एड बी एडमध्ये त्याची प्रकल्प पद्धती, हे डोळे झाकूनच तुम्हाला हे पाठच आहे. विल्यम किलपेट्रिक म्हणले की कोणताही विद्यार्थी डी एड बी एडचा असो त्याला पाठ आहे की विल्यम किलपेट्रिक हा प्रकल्प पद्धतीचा जनक आहे. मग इथं काय, इथं जास्त विचार करायची गरज नाही आपल्याला. खालीलपैकी कोणता संप्रेषण अडथळा हा लिंगभेदात्मक वर्गात मोडतो? संप्रेषणाचा अडथळा आहे आणि लिंगभेदात्मक वर्गात किंवा प्रकारात येतो. चला ठीक आहे. वर्गातील कोणत्याही कृतीमध्ये राधा सहभागी घेण्याचे नाकारते. आता राधा वर्गातल्या कृतीमध्ये सहभागी नाकारते याचा अर्थ तिच्या मनामध्ये भीती असू शकते, ईर्ष्या असू शकते किंवा मानसिक भावनिक, म्हणजे हा मा अडथळा कसा आहे, भीतीचा आहे, म्हणजे मानसिक भावनिक अडथळा असू शकतो हा. याला लिंगभेदात्मक अडथळा आहे असं म्हणता येणार नाही, कारण त्याला तिला भीती आहे ना. ठीक आहे. आता दुसरं बघा, रेणूला तिच्या स्त्रीत्वाची मिश्र वर्गात जाणीव करून दिल्याने तिला नाकारल्याची भावना निर्माण होते. हा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण ती स्त्री आहे. आलं लक्षामध्ये, म्हणून तिला नाकारल्याची जाणीव झाली का, म्हणजेच कम्युनिकेशनमध्ये लिंगभेदात्मक अडथळा निर्माण झाला, म्हणजे पर्याय दोन उत्तर आहे. कारण बघा तिसरं बघा, राहुलला त्याच्या बोली भाषेच्या वापराबद्दल चिडवले तर तो सांस्कृतिक अडथळ्यामध्ये जाईल, कारण भाषा हा संस्कृतीचा घटक आहे, म्हणून हा कटला. रतनच्या वर्गात हवा खेळती नसल्यामुळे चर्चेवर लक्ष केंद्रित होऊ शकत नाही, तर त्याला आपण आता वर्गात प्रॉब्लेम ना, तर मग तो प्राकृतिक अडथळा आहे, भौतिक अडथळा आहे म्हणू शकतो आपण त्याला. पण इथं लिंगभेदात्मक अडथळा कोणता आहे, इथं ह्या वर्गाचा अर्थ काय आहे, ह्या वर्गाचा अर्थ आहे प्रकार, हे लक्षात घ्या, म्हणून तो पर्याय क्रमांक दोन आहे. अभिजात अभिसंधान उपपत्तीत हा महत्त्वाचा आहे, प्रतिसाद, चेतक, अभिसंहित प्रतिक्रिया, चेतक व प्रतिसाद. तर अभिजात अभिसंधान उपपत्तीमध्ये महत्त्वाचं आहे चेतक, चेतक महत्त्वाचा आहे. प्रतिसाद तो स्किनरचा साधक अभिसंधानमध्ये येतो. त्याच्यानंतर चेतक आणि प्रतिसाद दोन्ही महत्त्वाचे थॉर्नडाईकच्या प्रयत्न प्रमाण पद्धतीमध्ये, म्हणजे इथं प्रश्नाचं लगेच आपल्याला कळतं की चेतक महत्त्वाचा आहे. खालीलपैकी कोणता शिक्षकी गुणधर्म हा प्रभावी वर्ग संप्रेषणाला हितकारक आहे? अभिव्यक्तीतील संदिग्धता, संदिग्धता हितकारक आहे का? क्लॅरिटी पाहिजे ना उलट, संदिग्धता कशाला, कटला पर्याय. संदेशवहनातील एकसुरीपणा, एकसुरीपणा नको आवाजामध्ये, आवाजात चढ उतार पाहिजे, हा पण कटला. विद्यार्थ्यांशी नेत्रसंकल्प नेत्रसंपर्काचा अभाव, आपण म्हणतो ना डोळे खूप बोलून जातात, म्हणून तुमचं कम्युनिकेशन असताना तुम्ही तुमच्या डोळ्याची भाषा महत्त्वाची असते. इथं अभाव म्हणालेत म्हणजे हे पण नाही. विनोदाचा सुयोग्य वापर पर्याय आपल्याला पुढं आता हाच व आणि तुम्ही जर अध्यापनामध्ये जर योग्य ठिकाणी विनोद केला तर खेळीमेळीचं वातावरण होईल, विद्यार्थ्यांना ते लेक्चर आवडेल आणि विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये आंतरक्रिया निर्माण होतील, इंटरॅक्शन वाढेल, म्हणून पर्याय चार. नैतिक मूल्यांचा प्रभावीपणे विकास केला जाऊ शकतो जर शिक्षकाने वेळोवेळी मूल्याबाबत चर्चा केली, वेळोवेळी मूल्याबाबत चर्चा केली, ठीक आहे, चर्चा करून पण काय म्हणजे प्रभावीपणे विकास होईल असं सांगता येत नाही. स्वतः तसे आचरण केले का बघा, विचारांपेक्षा कृतीला वावे. आलं लक्षामध्ये? शिक्षकच तशी कृती करताय, चला आपल्याला करावं लागेल. आलं लक्षामध्ये? म्हणून नैतिक मूल्यांचा प्रभावीपणे विकास केला जाऊ शकतो जर शिक्षकाने तसे केले तर. म्हणून शिक्षकांचं आचरण महत्त्वाचं आहे. थोर व्यक्तीच्या गोष्टी सांगितल्या, देवी देवतांच्या गोष्टी सांगितल्या, हे तर ठीकच आहे, परंतु शिक्षकाच्या कृतीतून विद्यार्थी शिकत असतात. उदाहरणार्थ शिक्षक ग्राउंडमध्ये, शाळेच्या प्रांगणामध्ये शिक्षक कसं बिहेवियर करतात अगदी त्याच पद्ध पद्धतीनं कॉपी टू कॉपी स्टुडंट शिक्षकाचं, कारण स्टुडंटनं शिक्षकाला हिरो मानलेलं असतं, लक्षात घ्या. म्हणून शिक्षकाचं आचरण, स्वतः ते आचरण कसं करतात हे महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं आपण काही सराव प्रश्नावर चर्चा केल्या शैक्षणिक मानसशास्त्राच्या. आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण ही फी व्हिडिओ सिरीज अजून कंटिन्यू करू. तुम्ही व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, तिथं महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही देतो ते एक्झामच्या संदर्भानं. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, तिथेसुद्धा महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला मिळून जातील. आणि जे तुमचे मित्र आहेत त्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना देखील एक्झामला हा व्हिडिओ मदत करू शकतो. धन्यवाद.